नमस्कार, मी भारती पाटील, एक सामाजिक कार्यकर्ता व जनग्रामीण पत्रकार महासंघ महिला विभाग अध्यक्ष या नात्याने काल कलेक्टर ऑफिसमध्ये जे जनता दरबार झालं माननीय श्री गणेश नाईक साहेबांच्या उपस्थितीमध्ये, त्या कार्यक्रमाला मी माझ्या पालघर जिल्ह्यातील जे आता नुकताच 6 महिन्यापूर्वी जे मान्यता प्राप्त झालेलं प्रादेशिक परिवहन कार्यालय वसई आहे, त्या कार्यालयातील काही त्या कार्यालयामध्ये शासनाकडून ज्या सोयीसुविधा जनतेच्या नागरिकांच्या हितासाठी देण्यात आलेल्या आहेत त्या अजून देखील तिथे दिल्या जात नाही. त्यासंबंधीची तक्रार घेऊन मी गणेश नाईक साहेबांकडे गेलेली. तर गणेश नाईक साहेबांनी माझे ते मुद्दे वाचले व ते मुद्दे वाचून त्यांनी त्याच्यामध्ये आम्ही 100% सुधारणा करू असे मला आश्वासन त्यांनी दिले. परंतु मी या मीडियाच्या माध्यमातून देखील तुम्हाला हे सांगू इच्छिते की 2011 पासून विरार येथे जे RTO कार्यालय आहे ते उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणून अस्तित्वात होतं. पालघर जिल्हा होऊन बरेच वर्ष होऊन देखील आता नुकतंच 6 महिन्यापूर्वी त्या कार्यालयाला प्रादेशिकचा दर्जा मिळालेला आहे. पण त्या कार्यालयामधून ज्या शासनासाठीच्या ज्या सोयी सुविधा उपलब्ध केल्या आहेत त्या तिकडे दिल्या जात नसल्यामुळे मी जवळजवळ 2021 पासून त्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. त्याच्यासाठी मी इकडच्या स्थानिक आमदारांचे लेटर सुद्धा जोडून अधिकाऱ्यांना दिलेले आहे, परंतु आजवरपर्यंत त्याच्यामध्ये फारशी काहीही बदल झालेले नाही. त्याच्यामुळे आता पर्यायी मला ह्या जनता दरबारामध्ये पालकमंत्र्यांच्या समवेक्ष हा मुद्दा उपस्थित करावा लागला. तर
असुविधा कशी आहे, काय असुविधा आहे?
सुविधा म्हणजे आता कसं आहे, जे परिवहन विभागाचं जे हे ऑफिस आहे हे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाला महसूल देणारं तिसऱ्या नंबरचं कार्यालय म्हणून मानलं जाते. पण त्या कार्यालयामध्ये आज पालघर जिल्हा हा आपला मुळात आदिवासी जिल्हा आहे, तसेच दुर्मिळ डोंगराळ भाग आहे अजून देखील आपल्या जिल्ह्यामध्ये. तर ह्या कार्यालयामध्ये तलासरी, जव्हार, मोखाडा, डहाणू इथून मतलब म्हणजे छोट्या छोट्या गावातली लोक आपल्या वाहनांसंबंधीची कामं करण्यासाठी कार्यालयात जात असतात, परंतु त्या कार्यालयामध्ये दुरून येणाऱ्या लोकांना देखील अजून तिथे चांगली बसण्याची सुविधा नाही आहे, पिण्याच्या पाण्याची सुविधा केलेली नाही आहे. प्लस तिथे जे वाहनांची जी पासिंग केली जाते त्या पासिंग ट्रॅकचं देखील तिथे अजून त्यांनी योग्य योग्य प्रकारे काही दुरुस्तीकरण केलेलं नाही आहे. कारण पासिंगसाठी लोक दुरून दुरून सकाळी 7 वाजता येतात, ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जरी तिथे उभे असले तरी त्यांना तिथे साधं बसण्याची सोय नाही आहे, पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे. अशा प्रकारच्या त्यांना संकटांना सामोरं जावं लागते. कार्यालयाचा जर तुम्ही विचार केला तर कार्यालयामध्ये पण तशीच परिस्थिती आहे. आज कार्यालय हे अक्षरशः मोडक्या परिस्थितीमध्ये आहे. तिथे बहुतेक लाईट्स नसतात, पिण्याच्या पाण्याची तिथेही सोय नाही आहे. आणि विशेष म्हणजे कार्यालयामध्ये एखादी जर महिला वर्ग तिकडे गेली तर त्या महिला वर्गासाठी नीटनेटक्या स्वच्छतागृहाची, शौचालयाची देखील सुविधा नाही आहे. तसेच जे वृद्ध वयस्कर लोक येतात त्यांना बसण्यासाठीचं साधन नाही आहे. तिथे जरी बाहेर पब्लिक बसली तरी त्या पब्लिकला कोणत्याही प्रकारची फॅन सुविधा उपलब्ध नाही आहे. आणि जर कार्यालयाचा अजून विचार केला तर जर मुळामध्ये जे शासकीय कार्यालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकारी वर्गांसाठी पण शासनाने काही नियमावली जारी केलेली आहे, ती ती नियमावलीचं पण तिथे उल्लंघन होताना दिसते. जसं की कार्यालयामध्ये येणाऱ्या कर्मचारी आणि अधिकारी या लोकांची येण्या जाण्याची वेळ निश्चित करण्यासाठी बायोमेट्रिक मशीन बसवलेली नाहीये. त्याच्यानंतर एखाद्याला जर आपली तक्रार तिकडे द्यायची असेल तर शासकीय कार्यालयामध्ये तक्रार बुक असणं जरुरी आहे, ती तक्रार बुक नाहीये. ऑफिसर्स लोकांना जर आपल्याला भेटायचं असेल तर ऑफिसर जर जागेवर नसेल तर आपण कुठून आले, काय आले हे लिहिण्यासाठी तिथे व्हिजिटर बुक नाहीये. तिकडच्या प्रत्येक जे अधिकारी बाहेर म्हणजे जसं फ्लाइंगला किंवा चेकपोस्टला जे अधिकारी काम करतात ते अधिकारी तिथे कामावर कोणत्या वेळेत जातात, कधी येतात, त्यांची हालचाल बुक नाहीये. त्याच्यानंतर जे ऑनलाईन आता सगळ्या प्रकारे RTO मध्ये कामं ही ऑनलाईन झालेली आहे, पण ऑनलाईन कोणत्या प्रकारची कामं झालेली आहे आणि ती कशा पद्धतीने केली जाते हे ह्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या पालघर जिल्ह्यातल्या लोकांना अवगत नाहीये. परंतु त्याची कोणतीही पूर्वसूचना या कार्यालयाने नागरिकांची सनद या स्वरूपामध्ये तिथे जारी केलेली नाहीये. तसेच शासकीय कार्यालयामध्ये जर शासकीय कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या सुरक्षतेसाठी भारतीय दंड संहिताचं जसं बोर्ड लावलेला आहे, तसंच कार्यालयामध्ये येणाऱ्या जर नागरिकांना जर कर्मचाऱ्यांमार्फत दमदाटी केली जाते किंवा काही अपशब्द, अश्लील शब्दांचा वापर केला जातो तर त्यांना पण कायद्याने काही नियम बांधून दिलेले आहेत, पण त्या नियमाचे पण बोर्ड त्यांनी लावलेले नाहीये. तर ती देखील मी मागणी केलेली आहे की कार्यालयामध्ये येणाऱ्या नागरिकांना, जनतेला, विशेषतः महिला वर्गांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी देखील तिथे भारतीय दंड संहिताचे बोर्ड असणं जरुरी आहे. त्याच्यानंतर जे माहिती अधिकार कायदा जो 2005 हा चालू आहे, या कायद्याअंतर्गतचे पण तिथे बोर्ड आता त्यांनी लावलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये पण त्यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना माझ्या मते तरी चुकीच्या आहे. की जसं त्यांनी त्या सूचनांमध्ये लिहिलंय की आवक जावक शाखेत माहिती अधिकार अर्ज देण्यात येऊ नये, तर मला तिथे प्रश्न विचारायचा वाटतो की का देण्यात येऊ नये? कारण प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये जनतेला, नागरिकांना आपल्या तक्रारी अर्ज, आपले माहिती अधिकार अर्ज देण्यासाठी आवक जावक विभागाची सोय केलेली असताना सुद्धा माहिती अधिकाराचे अर्ज हे आवक जावक विभागात का देण्यात येऊ नये?
असं तिथे मला हे विचारायचं आहे की का देण्यात येऊ नये, याचं उत्तर ह्या वरिष्ठांनीच द्यावं, ते चांगलं राहील. त्याच्यानंतर त्यांनी लिहिलेलं आहे की जर जनमाहिती अधिकारी किंवा सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी जर कार्यालयात उपस्थित नसतील तर माहिती अधिकार अर्ज हा सहाय्यक जनमाहिती अधिकारी यांच्याकडेच जमा करण्यात यावा. तर असे का? कारण प्रत्येक अर्ज जमा करण्यासाठी, प्रत्येक अर्ज कार्यालयामध्ये देण्यासाठी आवक जावक विभाग केलेला आहे. मग आवक जावक विभाग असताना सुद्धा तिथेच का देण्यात यावं? तसेच तिथे जे सहाय्यक जनमाहिती अधिकारी जे बनवलेले आहे ते शासकीय नियमानुसार एक वरिष्ठ लिपिक असणे जरुरी आहे. त्याच्यानंतर त्यांना माहिती अधिकाराचं त्यांना देखील एक ज्ञान असणं गरजेचं आहे. असं तिथे ह्या RTO कार्यालयामध्ये दिसून येत नाही. कारण इथे कसं आहे, कोणत्याही स्वरूपाची जर आपण माहिती मागितली तर ती माहिती त्रयस्थ पक्षाशी निगडीत असल्याचं सांगून उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. त्याचबरोबर या माहिती अधिकाराअंतर्गत कोणतीही माहिती मागितली तर ती वेळेत विहित मुदतीत दिल्या जात नाही. दुसरी गोष्ट, नॉर्मल जरी आपण साधे तक्रारी पण तिथे दिल्या तरी त्या साध्या तक्रारींवर पण शासकीय दप्तर दिरंगाई कायदा जो आहे त्या कायद्याच्या अंतर्गत जसं 7 दिवसामध्ये समोरच्या तक्रारदाराला उत्तर देणं हे भाग असते, पण हे ते उत्तर पण 7 दिवसात काय 15 दिवसही होऊन जातात तरी हे लोक त्याचं उत्तर देत नाही. त्याचबरोबर ह्या सरकारी कार्यालयामध्ये कामकाजामध्ये पारदर्शकता असण्यासाठी प्रत्येक कार्यालयाला आता जसं CCTV कॅमेरे असणं जरुरी केलेलं आहे, परंतु ह्यांनी अजूनपर्यंत कोणत्याही विभागामध्ये CCTV कॅमेरे बसवलेले नाहीये. हे जे CCTV कॅमेरे बसवलेले आहे हे पण कार्यालयाच्या फक्त मेन एंट्रन्समध्येच लावले गेलेले आहेत. प्रत्येक विभागामध्ये अजूनही CCTV बसवलेले नाही. तसेच शासनाने ठरवून दिलेल्या ज्या भोजनाच्या वेळी आहे त्या देखील इथे वेळ यांची निश्चित नसते. कोणताही अधिकारी कधीही जेवायला जातो. प्लस यांचे जास्त करून काउंटर्स बंद असतात. सरकारने यांना नियम ठरवून दिलेला आहे की सकाळी 9:45 ते संध्याकाळचे 6:15 आणि भोजनालयाचा जो टायमिंग दिलेला आहे 1:30-2चा, तर त्या टायमामध्ये यांचे कधीच भोजन होत नसतात. हे कधी 3 कधी जा कार्यालयामध्ये 3, 3:30 यांच्या खिडक्या बंद असतात. प्लस यांच्या खिडक्या ज्या आहेत त्या खिडक्यांना ट्रान्सपरंट खिडक्यांचे काचा नसता ह्या ब्ल्यू प्रिंटमध्ये काचा बसवलेल्या आहे की त्याच्यामधून बाहेरच्यांना आतमध्ये काय होते ते दिसत नाही, पण आतमधून बाहेरचं दिसू शकते, म्हणून त्या उद्देशाने ह्या काचा लावल्या असाव्यात का असा प्रश्न तिथे पडतो. तर ह्या ज्या अशा छोट्या छोट्या ज्या शासनाने ठरवून दिलेल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींचा ह्या कार्यालयामध्ये कोणत्याही प्रकारचं पालन होत नाही हे दिसून येते. तर माझी त्यासाठी आपणास हात जोडून नम्र विनंती आहे की कमीत कमी शासनाकडून ज्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहे त्या तरी ह्या कार्यालयाने उपलब्ध करून देण्यात याव्या. तसेच या उपलब्ध करून देण्यात याव्या असं मला वाटते. पण आता पालकमंत्र्यांकडे ह्या मी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. आता ह्याच्यावर पालकमंत्री आम्हाला किती समाधानकारक उत्तर प्राप्त करून देणार किंवा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य होणार की नाही होणार याकडे आमचं लक्ष आहे. पण जर पालकमंत्र्यांच्या आदेश देऊन सुद्धा जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही पुढील कारवाईसाठी माननीय मुख्यमंत्री यांच्याशी नक्कीच भेटण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये काम करून घेण्यासाठी येणाऱ्या जनता नागरिकांचा हा भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि तो अधिकार हा त्यांना मिळायलाच पाहिजे. आज जर भारतीय संविधानाची गोष्ट बोलली तर आज हे सरकारी कार्यालय असून सुद्धा तिथे भारतीय संविधानाची प्रस्तावना देखील दिसत नाही. आज बऱ्याचशा RTO कार्यालयांमध्ये ही प्रस्तावना आहे, परंतु ह्या कार्यालयामध्ये ती प्रस्तावना देखील लावलेली नाहीये. तसेच तिथे भ्रष्टाचाराला रोखण्यासाठीचे जे बोर्ड आहेत ते देखील तिथे दिसत नाहीये. हे आमचं दुर्दैव आहे की आज आमच्या जिल्ह्याला प्रादेशिक कार्यालयाचा दर्जा मिळालाय, पण दर्जा मिळून होत नाही तर त्या कार्यालयामध्ये ज्या सुविधा जनतेला देण्यात आल्या पाहिजे त्या देण्यात आलेल्या नाहीये. आणि माझी ही मागणी याच्यासाठी मान्य आहे, कारण आता थोड्या दिवसांनी उन्हाळ्याचे दिवस येणार आहे. या दिवसामध्ये जे उष्णतेचं प्रमाण वाढेल त्याच्यामध्ये गोरगरिबांना पाण्याची सोय तरी कमीत कमी यांनी उपलब्ध करून दिली पाहिजे. कारण आज इथे जे प्रत्येक अधिकारी येतात ते फक्त आपल्या बसण्याची सुविधा बघतात, म्हणजे जसं त्यांना त्यांची कॅबिन्स चांगल्या पाहिजे, कॅबिनमध्ये AC पाहिजे, पण कार्यालयामध्ये येणाऱ्या गोरगरीब जनतेचं काय? तर हा विचार त्यांनी केला पाहिजे. त्यासाठी मी माझ्या ह्या मागण्या काल जनता दरबारामध्ये उपस्थित केलेल्या आहेत. तर त्या मान्य करण्यात याव्या किंवा आपल्या ह्या माध्यमातून ह्या ज्या माझ्या मागण्या आहे या वरिष्ठ कार्यालयांपर्यंत पोहोचवण्यात याव्या अशी मी आपल्या माध्यमांथ्रू विनंती करते व तुम्ही देखील मला ह्यामध्ये योग्य ते सहकार्य करावे अशी मी माझी इच्छा प्रकट करते. Thank you.